पावसाळ्यातील श्रावण महिना सांगितला म्हणजे विविध उत्सवांना सुरुवात होत असते. तसेच खानदेशमध्ये प्रसिद्ध असलेले आई कानुबाई मातेचा उत्सव घरोघरी हे मोठ्या गुण्यागोविंदाने साजरा करीत असतात. कानू मातेचा उत्सव हा श्रावण महिन्याच्या कोणी पहिल्या रविवारी साजरा करीत असतो, तर कोणत्या गावामध्ये दुसऱ्या रविवारी किंवा विविध रविवारी साजरा करण्यात येत असतो. शहादा तालुक्यातील वडाळी या ठिकाणी कानुबाई मातेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच गावागावातून खानदेशी कानुबाई मातेचा उत्सव मिरवणूक ही काढण्यात आलेली होती. तसेच शनिवार, रविवार व सोमवार असे 3 दिवस हे उत्सवाचे असतात. सलग 3 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आबालवृद्ध हे तल्लीन झालेले असतात. कोणी भजन कीर्तन देखील करीत असतात. या 3 दिवसाच्या सणाला कामानिमित्त किंवा शिक्षणासाठी बाहेरगावी गेलेली मंडळी देखील परगावाहून गावाकडे परत येतात. या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे माणूस कितीही कामात अडकलेला असला तरी कानबाई मातेच्या रोट प्रसादसाठी गावाकडे येत असतो. एक वेळ लग्नसराई, दिवाळीसारखे सण हे टाळतील, मात्र 3 दिवसात अनेक दिवसापासून भेटलेले मित्र एकत्र येतात व आनंदही लुटत असतात. त्यामुळे सगळ्यांचा उत्साह ओसंडून वाहत असतो. तसेच वडाळी गावातून निघालेली मिरवणुकीत कुंभार गल्ली, चौधरी गल्ली, गुजर गल्ली, मेन रोड, वडाळी चौक, बजरंगबली चौक या भागातून वाजंत्रीसह तालावर आबालवृद्धाने आनंद लुटला. तसेच खानदेशी कानबाई मातेच्या उत्सवामुळे गावागावात सर्वत्र चैतन्याचे वातावरण निर्माण झालेले होते.